देव मल्हारी रुसून काल घोड्यावर बसून गेला बानूला आणाया म्हाळसा लग्नाची असून. गेला बानूला आणाया म्हाळसा लग्नाची असून. गेली चंदनपुरीला तेथे राहतो नवकर, खाई बानूच्या घरी देव ताकात भाकर. गेले चंदनपुरीला तेथे राहतो नवकर, खाई बानूच्या घरी देव ताकात भाकर. बोले गोड बानूला पाहून गालात हसून, गेला बानूला आणाया म्हाळसा लग्नाची असून. देव मल्हारी रुसून काल घोड्यावर बसून गेला बानूला आणाया म्हाळसा लग्नाची असून. शेळ्या मेंढ्याची करतो प्रामाणिक राखणी, झाडी मेंढ्याचा गोठा या बानूच्या धाकानी. शेळ्या मेंढ्याची करतो प्रामाणिक राखणी, झाडी मेंढ्याचा गोठा या बानूच्या धाकानी. काम करी दिवसभर साऱ्या रानात राबुनी, गेला बानूला आणाया म्हाळसा लग्नाची असून. देव मल्हारी रुसून काल घोड्यावर बसून गेला बानूला आणाया म्हाळसा लग्नाची असून. हाती घेऊनी म्हाळसा उभी आरतीचे ताट, म्हाळसा पाहे देवाची भीर भीर वाट. हाती घेऊनी म्हाळसा उभी आरतीचे ताट, म्हाळसा पाहे देवाची भीर भीर वाट. मन लागेना देवीचं देव राहुळी नसून, गेला बानूला आणाया म्हाळसा लग्नाची असून. देव मल्हारी रुसून काल घोड्यावर बसून गेला बानूला आणाया म्हाळसा लग्नाची असून.